Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. गेल्या दोन दिवसांपासून भारतीय सैन्य आणि जम्मू काश्मीर पोलिसांचे संयुक्त ऑपरेशन सुरू आहे. एन एन आय या वृत्तसंस्थेने या वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार उधमपूर जिल्ह्यातील दुडुपसदगड भागात सध्या गोळीबार सुरू आहे. घनदाट जंगल आणि धोकादायक भूप्रदेशासाठी ओळखला जाणारा हा परिसर भारतीय लष्कराच्या अधिकार क्षेत्रात येतो. या भागात दोन दहशतवादी लपून बसल्याची माहिती मिळाल्यानंतर शोध मोहीम सुरू झाल्याचे सूत्रांनी सांगितले. शोध पथके पथके बेरोले भागात पोहोचताच अतिरेक्यांनी गोळीबार सुरू केला. काश्मीरमधील पहलगाम येथे कुटुंबासोबत पर्यटनासाठी गेलेल्या अतुल मोणे यांच्यासह संजय लेले आणि हेमंत जोशी या तिघा डोंबिवलीकर पर्यटकांचा दहशतवाद्यांनी केलेल्या बेछूट गोळीबारात दुर्दैवी मृत्यू झाला होता. अतुल मोणे यांच्या कुटुंबियांनी पहलगाम दहशतवाद्यांची हादरवणारी कहाणी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितली आहे. दोन तीन चॉपरने जाऊन माणसांना वाचवायला हवं होतं, असे त्यांनी सांगितले. शीतलचं ऑपरेशन कसं झाले, तिची तब्येत कशी आहे असे डॉक्टरांना विचारले असता त्यांनी घाईघाईने तुम्हाला एकदा सांगितले ना पेशंट बरे आहे, पुन्हा पुन्हा विचारू नका असे उत्तर दिले. शीतलच्या बाळाची शारीरिक स्थिती नाजूक असल्याने डॉक्टर बिनवडे यांच्या मार्गदर्शनाखाली या बाळाला बालरोग तज्ज्ञ डॉक्टर करंजकर यांच्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. तर शीतल हिला ऑपरेशन थिएटरमध्ये ठेवले. त्यामुळे शीतलची शारीरिक स्थितीबद्दल काळजी वाटू लागली. नातेवाईकांनी हॉस्पिटलमध्ये कर्मचाऱ्यांना वारंवार विचारणा करण्यास सुरुवात केली. त्यानंतर सायंकाळी साडेसात वाजता शीतल करगळ हिला ऑपरेशन थिएटरमधून बाहेर आणले व ऑपरेशन दरम्यान पेशंटचा रक्तस्राव खूप झाला होता. त्यामुळे पेशंटला तातडीने रक्त भरणे गरजेचं आहे, त्यामुळे प्लाझ्मा व रक्त घेऊन या असे सांगितले. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे सहा पिशव्या रक्त व चार बॅग प्लाझ्मा आणून दिला. तरी देखील शीतलची अवस्था नाजूक व गुंतागुंतीची होऊ लागली. साडेपाचच्या सुमारास अथर्व दूध आणण्यासाठी बाहेर गेला तेव्हा समर्थ घरात झोपाळ्यावर खेळत होता. घरातील लाकडी जिन्याला पट्ट्या बांधून झोपाळा तयार करण्यात आला होता. समर्थ खेळत असताना त्या झोपाळ्याचा पट्टा त्याच्या गळ्यात अडकला आणि गळफास लागून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. अथर्व घरी परतल्यावर त्याने ही दृश्य पाहिली आणि आरडाओरडा करत बाहेर धावला. आवाज ऐकून कुटुंबीय धावत आले व त्यांनी तात्काळ समर्थला सीपीआर रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले.
बीड येथील महाविद्यालयीन तरुणीने धाराशिव येथे मामाच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या प्रकरणातील आरोपीला जामीन मिळालेला असून तो रद्द करण्यासाठी धाराशिव पोलीस न्यायालयात अपील करणार आहेत. याबाबतची माहिती विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी दिली. नीलम गोऱ्हे यांनी आज बीड येथे तरुणीच्या कुटुंबियांची भेट घेत त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी त्यांनी या प्रकरणी भाष्य करत माहिती दिली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. गिरीश महाजन यांना सरकारतर्फे मुख्यमंत्र्यांनी पाठवलं असेल तर दुसरं तिकडे कोणी जाण्याची गरज नाही. तुम्ही महाराष्ट्रातल्या सरकारमधील वाद दाखवत आहात. आम्ही सगळे सर्वपक्षीय बैठकीला मान्यता देत आहोत. विरोधी पक्ष आणि सरकार आम्ही एक आहोत असं सांगतोय, पण महाराष्ट्र सरकारमधील घटक पक्ष काश्मीरची दुःख प्रसंगी कुरघोडी आणि श्रेयवादाच्या लढाईत महाराष्ट्राचं हसं करताय असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधलाय. पेहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तान जाम टेन्शनमध्ये आहे. भारत पेहलगाम हल्ल्याचा कसा बदला घेणार ही चिंता त्यांना सतावत आहे. पाकिस्तानने घाबरलंच पाहिजे, त्यांनी घाबरून जाणं सुद्धा स्वाभाविक आहे, कारण बुधवारी संध्याकाळी भारताने ट्रेलर दाखवलाय. दारुगोळ्यांशिवाय पहिला स्ट्राईक असा केलाय की ते दीर्घकाळ लक्षात ठेवतील. पाकिस्तानला पाण्याच्या थेंबा थेंबाला तरसवण्यासाठी भारताने सिंधू जल करार स्थगित केला आहे. सोबतच अटारी बॉर्डर बंद केली आहे. त्याशिवाय भारताने पाकिस्तान सोबतचे राजनैतिक संबंध सुद्धा कमी केले आहेत. बुधवारी रात्री दहा वाजता परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्यांनी यावेळी भारत सरकारने घेतलेल्या निर्णयाची माहिती दिली. भारताच्या ॲक्शन नंतर पाकिस्तानला धक्का बसला आहे. आज पहाटे जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांचा मृतदेह पुण्यातील निवासस्थानी आणण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार यांनी गणबोटे यांच्या घरी जाऊन त्यांचे अंत्यदर्शन घेतले, त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केलं. त्यावेळी कौस्तुभ यांच्या पत्नीने शरद पवार यांच्या समोर दहशतवादी हल्ल्याचा भयानक अनुभव सांगितला. आपल्या पतीची आपल्याच डोळ्यासमोर हत्या झाली हे सांगताना त्यांना शब्द फुटत नव्हते. तिथे नेमकं काय घडले हे त्यांच्या तोंडून ऐकताना सगळ्यांच्याच अंगावर काटा आला. दहशतवाद्याच्या क्रूरपणामुळे गणबोटे यांच्या घरातील आधार हरवला. सर्वांच्या हुंदक्यांनी तो परिसर अक्षरशः सुन्न झाला होता.
पहलगाम हल्ल्याने अवघा देश सुन्न झाला आहे. या हल्ल्यात तीसहून अधिक जण ठार झाल्याचे म्हटलं जात आहे. या हल्ल्याच्या बलितांमध्ये एका इस्रायल आणि एका इटालीच्या नागरिकाचाही समावेश असल्याचं म्हटलं जात आहे. आता या हल्ल्यामागील आतापर्यंतची खळबळजनक बाब उघडकीस आली आहे. पाकिस्तानी दहशतवादी संघटना लष्कर ए तय्यबाने एप्रिलच्या पहिल्याच आठवड्यात काश्मीरच्या अनेक पर्यटन स्थळाची रेकी केल्याचे उघडकीस आले. यात पहलगाम येथील हॉटेल होते. त्यातून आणखीन एक धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. या हल्ल्यामागे पाकिस्तानातील दहशतवादी घटनेचा म्होरक्याचं नाव घेतलं जात आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे काल झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे संपूर्ण देश हादरलाय. दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यात अनेक भारतीय नागरिकांचा तसेच परदेशी पर्यटकांचाही मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. या हल्ल्यात महाराष्ट्रातील एकूण सहा जण दगावले आहेत. त्यातील पुण्यातील पर्यटकांचाही समावेश आहे. तसेच डोंबिवलीतील तीन आणि नवी मुंबईतील एक पर्यटक या दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडले. पुण्यातील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे या दोघांचाही मृत्यू झालाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.